तर हॅलो आणि स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका फोटोशॉपच्या नवीन लेक्चरमध्ये, जिथं आज आपण शिकणार आहोत कंटेंट अवेअर फिल टूल आणि कंटेंट अवेअर मूव्ह टूलबद्दल. हे दोन्ही टूल जे आहेत हे आपण इमेजवरती जसं क्लोन केलं होतं तसंच, पण फक्त थोडं ॲडव्हान्स पद्धतीने आपण त्या इमेजवरती पॅच फिल करण्यासाठी आपण ते वापरणार आहोत. थोडक्यात काय, तर या टूलचा यूज करून तुम्ही तुमच्या इमेजवरचे ऑब्जेक्ट किंवा अननेसेसरी पार्ट्स ज्या जे नको असतील इमेजमध्ये ते तुम्ही रिमूव्ह करू शकता. तर चला फोटोशॉपची स्क्रीन मी शेअर करतो, आपण बघूया. फोटोशॉप ओपन केल्यानंतर आपल्याला ही जी पहिली इमेज दिसते, मी सिम्पल एक इमेज ओपन केली आहे. पण त्याआधी की आपण मला वाटतं सिलेक्शन टूल जो आहे किंवा जे काही क्विक सिलेक्शन आणि सिलेक्शन टूल दोन्ही पण आपण जे एक्सप्लोअर केले होते मागच्या लेक्चरमध्ये, लास्ट लेक्चर जे होतं आपलं सिलेक्शनवरती, त्याच्यात त्याच्यात आपण काय पाहिलं होतं, तर मी एक नवीन लेअर क्रिएट करतो. जर तुम्ही एखादा सिलेक्शन क्रिएट केलं आणि त्या सिलेक्शनला कंट्रोल बॅक स्पेस जर दाबलं तर तिथं इथं असणारा जो फोरग्राऊंड आणि बॅकग्राऊंड कलर आहे इथलचा एक कलर तिथं शिफ्ट होतो. जर कंट्रोल बॅक स्पेसने आपण त्या सिलेक्शनवरती क्लिक केलं तर तिथं हा जो बॅकग्राऊंड कलर आहे व्हाईटवाला तो तिथं ॲड होतो. इथं तुम्ही कलर चेंज करू शकता, तर त्यात काही अडचण नाही आहे. पण सेम जर आपण अजून एक स्क्वेअर ॲड केला आणि तिथं कंट्रोल डी करतो मी, सिलेक्शन घालवण्यासाठी शॉर्टकट जो आहे तो कंट्रोल डी आहे. तर लाईक मी जर इथं एक सिलेक्शन ॲड केलं आणि इथं अल्ट बॅक स्पेस जर मी दाबलं तर फोरग्राऊंड कलर जो आहे तो होतो. जर मी फोरग्राऊंड कलर मी जस्ट दाखवण्यासाठी चेंज करतो, कंट्रोल डी करतो, जस्ट इथं मी एक हा background colour control back space आणि इथं स्क्वेअर अजून एक रेक्टँगल मी ड्रॉ करतो आणि इथं अल्ट बॅक स्पेसने आपण फोरग्राऊंड कलर, तर अशा पद्धतीने आपण इथं कलर फिल करू शकतो. पण यातून बेस्ट ऑप्शन काय आहे की ज्यावेळेस आपण हे शॉर्टकट्स यूज करतो त्यातून एक शॉर्टकट असा आहे की ज्यावेळेस तुम्ही सिलेक्शन ह्या इथं करताल तुम्हाला अजून एक ऑप्शन मिळतो जो की शिफ्ट बॅकस्पेसचा आहे. मी न्यू लेअर क्रिएट करतो आणि शिफ्ट बॅकस्पेस हे जर ऑप्शन आपण दाबलं किंवा हे कीबोर्डवरील शॉर्टकट जो आहे तो आपण यूज केला तर हे फिल नावाचा एक डायलॉग बॉक्स जो आहे तो तुम्हाला ओपन होतो. इथं आपल्याला पाहायला मिळतं जे आहे कंटेंट अवेअर. तर कंटेंट अवेअर जे ऑप्शन आहे ते काय करतं, तर आजूबाजूचे जे इमेजचे सॅम्पल आहेत तुमचे, आता इथं इमेज सिलेक्ट नाही आहे, आपण एक एम्प्टी लेअर जी घेतलेली आहे त्याच्यामुळं त्याला कुठलाही डेटा मिळणार नाही, त्याच्यामुळं तो कुठलाही कलर किंवा कुठलाही पॅच फिल करू शकत नाही. पण इथं जे तुम्ही ऑप्शन बघताय फोरग्राऊंड कलर, बॅकग्राऊंड कलर किंवा नुसता कलर, तर ह्या पद्धतीचे तिथं फिल होतात. तर ही जी माहिती आहे ही कंटेंट अवेअरबद्दलचीच होती थोडीशी. आपण जस्ट आता पुढे जाऊया.
लाईक ही जी इमेज आहे, आता ह्या इमेजचा जर हा ऑब्जेक्ट जो आहे, जे काही हिचं मेन कॅरेक्टर आहे, इमेज तुमची जर रिसेंटर झाली, समजा फॉर एक्झाम्पल तुम्ही खूप जास्त झूम आउट केलं तर झूम इन करण्यासाठी कंट्रोल प्लस झिरो हे कीबोर्डवरील जे शॉर्टकट आहे तुम्ही यूज करू शकता. तर कंट्रोल प्लस झिरो केल्याने तुमची इमेज परत होती त्या साईजला, म्हणजे फिट टू स्क्रीन ऑटोमॅटिक होते. ओके, तर सगळ्यात पहिलं आपण जे करणार आहोत ते काय करणार आहोत, आपण लेअर जी आहे ती डुप्लिकेट करणार आहोत. लेअर डुप्लिकेट करायची ही एक पद्धत आहे की तुम्ही जी काही सिलेक्टेड लेअर आहे ती लेअर इथं प्लसच्या आयकॉनवरती ड्रॅग करू शकता, ज्याने एक बॅकग्राऊंड कॉपी किंवा लेअरची एक कॉपी बनते, किंवा शॉर्टकट जो आहे कीबोर्डवरचा कंट्रोल जे तुम्ही हिट करू शकता. कंट्रोल जे शॉर्टकट केल्यानंतर तुमची जी काही लेअर आहे तिची एक कॉपी तुम्हाला मिळून जाते. आता इथं आपल्याला काय करायचं की हा जे काही कॅरेक्टर आपल्याला इथं दिसते आपण त्याला रिमूव्ह करायचं. तर त्याच्यासाठी आपण कंटेंट अवेअर फिल किंवा क कंटेंट मूव्ह टूल जो आहे तो कसा वापरू शकतो. तर आपण सगळ्यात आधी कंटेंट अवेअरचं बघू. कंटेंट अवेअर यूज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक फ्री हँड सिलेक्शन टूल तुम्हाला पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी हे पण वापरू शकतो, पण मी लासो टूल जो आहे मी तो यूज करेल, कारण यांनी थोडं अजून आपल्याला लिबर्टी मिळते सिलेक्शन करण्यासाठी. जस्ट मी एक रफ सिलेक्शन करतो आणि थोडा एक्सपांडेड एरियाच तुम्ही घ्या, जास्त कॅरेक्टरच्या आउटलाईन्सशी कनेक्ट करायचा ट्राय करू नका, जेणेकरून तुम्हाला एक रफ सिलेक्शन मिळेल. आता हे सिलेक्शन जे आहे आपण ते कॉपीड लेअरवरती घेतलेले. ह्या लेअरवरती घेतल्यानंतर तुम्हाला इमेजवरतीच जे सिलेक्शन आपलं बनलं आहे, ह्या ज्या लाईन्स आहेत त्याच्या आतमध्ये तुम्हाला राईट क्लिक करायचं आहे आणि फिल म्हणायचं, किंवा तुम्ही शॉर्टकट दाबू शकता शिफ्ट प्लस बॅकस्पेस, तर तुम्हाला फिल हा डायलॉग बॉक्स ओपन होतो. आता इथं काय आहे की इथं कंटेंट अवेअर जे ऑप्शन आहे हे आपल्याला चेक करायचं. तुमचं कदाचित फोरग्राऊंड असू शकतं किंवा बॅकग्राऊंड असू शकतं किंवा कलर पण असू शकतं. आपल्याला काय करायचं, कंटेंट अवेअर जे आहे ते यूज करायचं आहे. कलर अडाप्टेशन जे आहे त्याला चेक नसेल तर तुम्ही चेक करू शकता, माझं ऑलरेडी चेक आहे, आणि ओके म्हणायचं. त्याच्यानंतर काय होतंय बघा की इथलचा जो काही पार्ट आहे तो त्यांनी क्लोन करून आजूबाजूचे सॅम्पल्स रीड करून त्यांनी तो फिल केला आहे ऑटोमॅटिकली. त्याच्यावरती त्यांनी क्लोन एक यूज केला आणि त्याला बॅकग्राऊंडसोबत मर्ज करून टाकले. तर असं जर पाहिलं तर इथं कुठल्याही प्रकारचा ऑब्जेक्ट मिळणार नाही. तर हा एक सिम्पल यूज कंटेंट अवेअरचा तुम्ही करू शकता. कंटेंट अवेअर हे एक सिम्पल टूल झालं यूज करण्याचं. पण नेक्स्ट जे आहे त्याच्यामध्ये तो पार्ट आहे कंटेंट अवेअर मूव्ह टूलचा. आपण लास्ट लेक्चर जे हिलिंग टूल आणि स्पॉट हिलिंग टूल जे डिस्कवर केले त्यातच एक सगळ्यात खाली पॅच टूलच्या खाली तुम्हाला मिळेल कंटेंट अवेअर टूल. तर ह्या टूलला पण त्याच पद्धतीने यूज करायचं, फक्त इथं तुम्हाला कुठल्याही पद्धतीने सिलेक्शन टूल सिलेक्ट करायची गरज नाही आहे, कारण हा जो टूल आहे कंटेंट अवेअर मूव्ह टूल, हा टूल त्यातली त्यातच एक सिलेक्शन टूलसुद्धा काम करतो. तुम्ही जर याचा आयकॉन जर पाहिलं तर त्याला एक छोटासा कर्सर पण दिलेला आहे जो की सिलेक्शन दर्शवण्यासाठी आहे थोडक्यात. तर आपण काय करणार आहोत, ह्या इमेजला आता आपण परत एकदा रिमूव्हच करणार आहोत, फक्त थोड्या वेगळ्या पद्धतीत. तर आपण काय करू, सगळ्यात पहिले कंटेंट अवेअर टूलने याला सिलेक्ट करू.
लाईक इथं मी जर सिलेक्ट केलं, परत एक रफ सिलेक्शन फक्त ॲड करतो. या इमेजला एकदम रफली आपण सिलेक्ट केलं. आता इथं सिलेक्शन बनलं आहे. आता तुम्ही ज्यावेळेस हे टूल सिलेक्ट कराल, इथं तुमचं एक ऑप्शन, जे काही ऑप्शन बार आहे आपला, तिथं तुम्हाला टूलच्या काही प्रॉपर्टीज दिसतात, ज्याच्यात मूव्ह आहे आणि समोर स्ट्रक्चर आहे. तर मूव्हमध्ये काय, हे मूव्ह जर असेल तर तुम्ही तुमचं सिलेक्टेड पॅच लास्ट टूलमध्ये जे कंटेंट अवेअर होतं त्याच्यामध्ये तुम्ही सिलेक्शन मूव्ह करू शकत नव्हते. याच्यामध्ये काय करू शकता तुम्ही, क जे काही सिलेक्शन आहे ते आपण मूव्ह करू शकतो अशा पद्धतीने. याला तुम्ही उचलून कुठेही ठेवू शकता. फॉर एक्झाम्पल मला ही इमेज थोडी पुढं प्लेस करायची. आता इथं प्लेस केल्यानंतर मला इथं एक ऑप्शन मिळतंय की ह्या इमेजला मी रोटेट करतोय किंवा स्केल स्केल करतोय, काय करतोय, हे मला इथं जे काही बाउंडिंग बॉक्स जो क्रिएट झाला आहे याचा एक सिलेक्शनसाठी, त्याला मी माझ्या पद्धतीने मॉडिफाय करू शकतोय. आणि इथं नंतर एंटर किंवा हा जो टिक मार्क आहे याला मी चेक करू शकतोय. तर ते काय करेल, ऑटोमॅटिक रीड करायचं ट्राय करेल आणि बॅकग्राऊंडसोबत त्याला ब्लेंड करेल. ओके, ह्या पद्धतीने कंटेंट अवेअर जो मूव्ह टूल आहे तो काम करतो. आता इथं एक गोष्ट काय आहे की तुमचं जे काही सिलेक्शन त्या इमेजच्या अराउंड बनलेले आहे ते तसंच राहू द्या, कारण तुम्हाला इथं काही प्रॉपर्टीज असतात ज्यांच्यासोबत तुम्हाला इथं एक हां सो चुकून कंट्रोल झेड केलं तुम्ही, त्यांच्यासोबत तुम्हाला इथं प्ले करता येईल. जर इथं स्ट्रक्चर आपण जर यूज केलं तर स्ट्रक्चर काय आहे थोडक्यात की जी काही सराउंडेड पिक्सल्स आहेत किंवा जे काही फेदर आहे त्या इमेजचा तो तिथून आपण ॲडजस्ट करू शकतो. तर हा मी जर फोरवरती ठेवला तर पिक्सल्स ट्राय करतात की त्या आजूबाजूच्या एन्व्हायरमेंटला ते मिमिक करतील. सेम ॲज कलरमध्ये पण, कलरमध्ये पण जर मी ते झिरो ठेवले तर इथालचा जो पॅच आहे तो ॲज it is आपल्याला इथं रफनेस त्याची दिसते. तर कलरमध्ये काय होतं की कलरमध्ये पण जर आपण व्हॅल्यू ॲड केली, बेसिकली फोर बाय फोर he perfect value आहे इमेजनुसार. तुम्ही जर एखादी इमेज हाय क्वालिटी घेतली तर अजून थोडी व्हॅल्यू चेंज होऊ शकते. तर इथून ती अशा पद्धतीने आपण ॲड केलेली. आता इथं दुसरी गोष्ट काय आहे की तुम्ही जर हा टूल फर्स्ट टाईम यूज करताय तर तुमचं सॅम्पल ऑल लेअर जे ऑप्शन आहे ते चेक पाहिजे. तर का, तर बऱ्याच वेळेस आपल्या ज्या लेयर्स डुप्लिकेट असतात. आता मी काय केलं की सिलेक्शन असताना मी कंट्रोल जे केलं त्याच्यामुळे फक्त सिलेक्टेड एरिया जो होता, जो की हे इमेज होतं, त्याचाच फक्त डुप्लिकेट किंवा कॉपी बनली आपण म्हणू. तर मी ते परत एकदा अंडू करतो. तर सॅम्पल ऑल लेअर म्हणजे काय, तर थोडक्यात मी कुठल्याही लेअरवरून जरी सॅम्पल घ्यायचं ठरवलं तर ते घेऊ शकतोय. आपण हे फिलिंग टूलच्या टायमालाच आपण डिस्कवर केलं होतं. ओके, आता इथं ट्रान्सफॉर्म ऑन ड्रॉप हे जे ऑप्शन आहे हे कशा पद्धतीने वर्क करतं कंटेंट अवेअरमध्ये. तर फॉर एक्झाम्पल जर मी हीच इमेज परत एकदा आपण जस्ट याला डुप्लिकेट करू आणि एक रफ सिलेक्शन देऊ.
खूप जास्त रफ झाले, कदाचित इमेज चांगली नाही दिसणार. ओके, ठीक आहे. जर मी हे अनचेक केलं, आपण फर्स्ट टाइम ज्यावेळेस यूज केलं त्यावेळेस चेक होतं. जर मी हे अनचेक केलं तर ते कुठल्याही प्रकारची परमिशन न घेता ऑटोमॅटिकली इमेज मी जिथं ड्रॉप करेल तिथंच ते प्लेस करून टाकेल, तिथं मला कमांड द्यायची गरज नाही आहे. ओके, तर फक्त हे जर चेक असेल तुमचं तर तुम्हाला एक कंट्रोल मिळतो इमेजचा, की इमेज तुम्हाला छोटी करायची आहे, रोटेट करायची आहे, इमेज तुम्हाला कुठे प्लेस करायची हे तुम्हाला विचारलं जातं जस्ट त्या एका टिकमुळं. आणि मी जर प्लेस केली तर इमेज परत आपल्या ठिकाणी जाऊन बसते. बस हा एक सिम्पल यूज या टूलचा आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीने ऑब्जेक्ट्स मूव्ह करू शकता किंवा हवे तसे त्यांना रिमूव्ह करू शकता, तुमच्या हातात त्याचा कंट्रोल राहतो. हां, आता मुद्दा एवढाच आहे की ज्यावेळेस तुमची इमेज जास्त कॉम्प्लिकेटेड असेल त्यावेळेस ते वर्क नाही करणार किंवा तिथं थोडेसे प्रॉब्लेम्स तुम्हाला येतील. आता फॉर एक्झाम्पल जर आपण पाहिलं होतं क्विक सिलेक्शन टूल, जर मी क्विक सिलेक्शन टूलनी हे ट्राय केलं की मी का एवढं रफ सिलेक्शन का घेत होतो, मी जर क्विक सिलेक्शन टूलनी फक्त कॅरेक्टर चूज केलं एकदम प्रिसाईज, तर त्याचा रिझल्ट कसा असेल ते मी तुम्हाला दाखवतो. जर मी इथं ॲज it is जर कॅरेक्टर कट टू कट जर सिलेक्शन आपण केलं, जर मी कट टू कट सिलेक्शन ठेवलं, राईट क्लिक केलं, इथं फिलमध्ये आलो आपण, कंटेंट अवेअर जे आहे ते, आणि ओके केलं, तर तुम्ही इथं पाहू शकता की त्याच्या ज्या आउटलाईन्स आहेत त्या अजूनही शार्प आहेत. ते एक असं वाटतं की तुम्ही ब्रश टूलने तिथं फक्त पॅच फिल करायचं काम केलं. त्याच्यामुळं तुमचं जे काही सिलेक्शन असेल, मी लेअर अजून एक डुप्लिकेट करतो एक दाखवण्यासाठी, जे काही काम असेल डिपेंड्स, तुम्ही इमेज रिपेअर करताय, अजून काय करताय किंवा ऑब्जेक्ट तुम्हाला एखादा ॲड करायचा आहे इमेजमध्ये, त्यावेळेस तुम्ही हे असं सिलेक्शन यूज करू शकता. रफ सिलेक्शनचा हा एक तुम्हाला ॲडव्हान्टेज मिळू शकतो. Control D. आता बघा कोणतं चांगल्या पद्धतीने रिमूव्ह झालं ते दिसतंय. ऑब्व्हियसली ह्या इमेजमध्ये जे आपण रिमूव्ह केले तेच चांगल्या पद्धतीने झाले. जर ह्या इमेजचं बघता सेकंड इमेजमध्ये, तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा त्याला यूज करू शकता. छोटासा कसं टूल आहे कंटेंट अवेअर, जर तुम्ही व्यवस्थित यूज केला. पण याच्यामध्ये एक ऑप्शन आहे, जर आपण मूव्ह हे जे ऑप्शन आहे, मोड जर आपण त्याचे पाहिले कंटेंट अवेअरचे, तर मोड्समध्ये आपल्याला दिसतं की एक अजून एक ऑप्शन आहे मूव्ह नंतर एक्सटेंड नावाचं. हे ऑप्शन कशा पद्धतीने वर्क करतं आपण ते पाहूयात. मी जस्ट ही लेअर जी आहे ती डिलीट करतो, सेम लेअर डुप्लिकेट करतो आणि सिलेक्शन जे आहे ते मी इथून ड्रॅग करतो. सिम्पली एक्सटेंड जे ऑप्शन आहे ते मी कॅरेक्टरच का घेतले फक्त, तर एक्सटेंड जे होणार आहे ते आपल्याला इथं व्यवस्थित कळेल. आपण हा जो क्लोज आहे हा पण एक्सटेंड करू शकतो त्याने, पण मी जस्ट कॅरेक्टर करून दाखवतो जेणेकरून आपल्याला फरक कळेल.
इथं थोडंसं इथं हां अशा पद्धतीने मी जस्ट वर उचललं आणि इथं ओके म्हणलो. तर त्याने काय केलं, ह्या कॅरेक्टरची हलकीशी हाईट जी आहे जर बिफोर आफ्टर जर पाहिलं तर ग्रोथ केली. ओके, तर हे जे तुम्ही टूल आहे कंटेंट अवेअर मूव्ह टूल, याचं एक्सटेंडेड जे ऑप्शन आहे याचा उपयोग आपण क्लोथ किंवा जे काही वेडिंग फोटोशूट्स आपण करतो त्यात जर काही ऑब्जेक्ट कमी पडला असेल किंवा तुम्हाला एक्सटेंड करायचा असेल हलका फुलका तर आपण हे यूज करू शकतो आणि ते चांगल्या पद्धतीने त्याला क्रिएट पण करतो. ओके, जर फर्स्ट टाईम कोणी इमेज ती पाहिलेली नसेल तर त्याचा विश्वास बसून जाईल की हे एक्सटेंडेड आहे. फक्त तुम्हाला काय करायचं नाही आहे तर एक्सटेंड करताना ही काळजी घ्यायची की तुम्ही ती इमेज जास्त स्ट्रेच नाही करणार. जर मी परत नवीन लेअर, तीच लेअर मी डुप्लिकेट करतो, जर मी इथून कट केली आणि जर मी ही इमेज सिलेक्ट करून जास्त ड्रॅग केली तर होईल काय, ते डुप्लिकेट बनवल त्या इमेजचं. त्याच्यामुळं एकदम हलकासा टच कुठेतरी आणि लाईक तुम्ही उचलून त्याला प्लेस करा, ते त्या पद्धतीने क्लोन करा. आता इथं बघा ते ते जे पिक्सल्स आहेत ते व्यवस्थित रीड नाही झाले, त्याच्यामुळे इमेजचा शेप बिघडला. तर अशा पद्धतीचे काही प्रॉब्लेम्स तुम्हाला येऊ शकतात हे टूल यूज करताना. फक्त ते लक्षात घेऊन तुम्ही इमेज जे आहेत ते व्यवस्थित हाताळा आणि हे टूल जे आहे ते व्यवस्थित यूज करा. अजून एक, जर तुमच्या मल्टिपल लेयर्स असतील, काही शॉर्टकट्स आपले राहिले असतील फर्स्ट पार्ट किंवा सेकंड पार्टमध्ये तर आपण त्यात कव्हर करू. लाईक जर मल्टिपल लेयर्स जर असतील तुमच्या की हे जे ऑप्शन्स आहेत की हे आपण कशी यूज करणार आहोत. लाईक मी जर हा पार्ट सेपरेट केलेला आहे इथून एवढा आणि हा थोडा मी एक्सटेंड पण केला लाईक इतकं, आणि जे काही इथपर्यंत आपण एक्सटेंड केलं ते इमेजेस, ह्या ज्या इमेजेस आहेत. आता मला काय करायचं आहे की जो काही बिफोर आफ्टर पार्ट आहे की ह्यावाल्या इमेजेस यांची जर मला कॉपी पाहिजे तर मला काय करावं लागेल, कंट्रोल ई करावं लागेल, मर्ज करावं लागतील आणि मग आपण कंट्रोल जे करू, तशा पद्धतीने आपण कॉपी मिळवतो. पण याचा जो शॉर्टकट आहे की तुमची ओरिजिनल लेअर ही ओरिजिनल ठेवून त्याची अजून एक कॉपी क्रिएट करणं, लाईक ही बॅकग्राऊंड लेअर जी आहे ही कशातच मर्ज न करता तुम्ही जे काही एडिट केले त्याचा एक सेपरेट ड्राफ्ट क्रिएट करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, कंट्रोल अल्ट शिफ्ट ई हे जे शॉर्टकट आहे, कंट्रोल अल्ट शिफ्ट ई हे शॉर्टकट क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे एक सेपरेट ऑल लेअर ज्या त्याच्यात मर्ज असतील असा एक शॉर्टकट क्रिएट होतो. लाईक या जर मी सिलेक्ट केल्या आणि कंट्रोल अल्ट शिफ्ट ई जर हिट केलं, सॉरी लेअर बंद होतं आपल्या, कंट्रोल अल्ट शिफ्ट ई जर हिट केलं तर आपल्याला ऑल ओव्हर एक नवीन कॉपी त्याची मिळून जाते.
ही त्या लेअरची मिळून जाते. अशा पद्धतीने आपण त्या करू शकतो. ओके, तर हेच काही शॉर्टकट्स होते जे मला सांगायचे होते आजच्या लेक्चरमध्ये आणि कंटेंट अवेअर आणि कंटेंट मूव्ह टूलबद्दल आपण डिस्कस केले. तर होपफुली तुम्ही या टूल्सची प्रॅक्टिस कराल आणि तुमच्या इमेज एडिटिंग किंवा जे काही तुमचे प्रोजेक्ट्स असतील त्याच्यामध्ये हे टूल यूज कराल. आणि छोटंसं टूल आहे पण त्याचं काम ज्या पद्धतीने आहे ते चांगलं आहे. आता नवीन फोटोशॉपमध्ये नॅनो बनाना जे आहे ते इंट्रोड्यूस झालेले, आपण ते पण ट्राय करू, त्याच्यावरती पण एक लेक्चर घेण्याचं. ए आय एवढं अवघड नाही जेवढं मॅन्युअल कंट्रोल्स फोटोशॉपचे असतात तेवढे आहेत. Thank you lecture join केल्याबद्दल. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण अजून चांगला टूल जो आहे तो डिस्कस करूया. आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.